मस्तपैकी शेवाळ्या गरम होत्यात गाईज. दुधाचे शेवाळ्या, साधं सिंपल मसालेदार नाही.
जरा जरा इकडं.
शेवग्याची आमटी आहे, भात इकडे गरम होतोय, चपाती सुरू करू आणि खाऊ, भेटू परत.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
Guys, good morning, welcome to my new vlog. चला एक काळू फिरवूया, कसा लगेच चालला पुढं बाकी. चला थंडी पण वाजायला लागल्या, वातावरण बघू शकता आज तर लयच भयानक झालेलं आहे, पूर्ण म्हणजे पूर्णच काळा झालेला आहे. वारा सुटलं त्या वरनं पण. चला ह्याला फिरवतो, चार्जिंगला लावू मोबाईल आणि मग जाऊ ह्याला फिरवायला. मम्मीचं काय चाललंय? अरे बापरे, सकाळचा स्वयंपाकाची सुरू तयारी
चाललंय की आमचा सकाळ सकाळचा स्वयंपाक आमचा चाललाय की.
चाललेला आहे.
हा चला या फिरायला,
ह्याला बाहेर फिरवायचं बाय, कसं लगेच वासच घेतोय माकडी तोंडी.
चला फिरायला, फिरायला चला.
चला चार्जिंग लावतो आणि मग भेटतो तुम्हाला परत. सकाळ सकाळी सुरू झालेला आहे जोरदार पाऊस, कालच्यासारखाच. काल जरा कमी होता, आज जरा जास्त दिसतोय. चला गाडी आपली झाकलेलीच आहे, पटकन ओपन करू आणि जाऊ चटकन. सुट्टी संपली. हे बघा,
तिथे दगड ठेवले एक दोन मारायचे झालं. तिथे दगड ठेवले एक दोन हा करून दोन मारायचे झालं.
चला काय झाली? जाऊया रानात, रानात जाऊया की. काय झालं, किडा फिरला वाटतं.
जरा आहे बरं.
थोडं थोडं किडा फिरल्यामुळं झालेलं आहे ते, रानात गेल्यामुळं.
येताना 2 किलो हे घेऊन. 8 वाजले, 8. काय बघा माया काय माया.
अरे बापरे, मी इथं पसरिंग, किधर पसरिंग, इधर पसरिंग, पसरिंग पसरिंग
गारटा आहे, गार आहे बाय, गारटा आहे, गारटा आहे. काय करायचं?
<laughs> का टाकणे नसता. चला पटकन जाऊ. हे झालं का? डबा भरला का? डबा भरलेला आहे. चला डबा घेऊन जाऊ, आल्यावर भेटतो आई.
बरं बरं ठीक आहे, ओके. पॅक करून जावा दरवाजा.
ओके बॉस, चहा पित्या गरमागरम. चहाला बोलवत नाही नवा उष्टा.
पाहिजे तुला
चपट
बघ आईचा उष्टा काय मग काय त्याला पाहिजेच असला तर.
फालतू गेली. चला आलेलो आहे, आता जीवया.
दरवाजा लावा त्याला येला.
असं ते काय येत नाही ते.
कशाला बघत ते उगाच.
आता मी बसलेलो आहे.
होय, उठणार कधी 60 वर्षाचा म्हातारा.
राहू दे. टॉनिक राहू दे.
काहीतरी आज पेशंट आले. शेवाळ्या शेवाळ्या.
जोक.
चला मस्तपैकी शेवाळ्या गरम होत्यात गाईज.
रूमवर नंतर
दुधाचे शेवाळ्या, साधं सिंपल, मसालेदार नाही.
दरा दरा इकडं.
शेवग्याची आमटी आहे, भात इकडे गरम होतोय, चपाती सुरू करू आणि खाऊ. भेटू परत.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
असा काय चेहरा केलाय?
हां,
पसंत नाही काय?
किती एकच घेतली का?
पसंत नाही वाटतं, आवडलेलं दिसत नाही. आता त्यांची इच्छा वेगळी दिसते काहीतरी.
तू खा.
संपला विषय.
याच्यावर हे सगळं पाणी आहे.
या बघ कसं कसं करते बाई, कसं कसं.
काय बस खाली, बस खाली, मग खाली बस, खाली बस, बस खाली, बस खाली, जा खाली बस.
अरे बाप रे बाप, खाली बसायचं लांब, वरती खांद्यावर बसायचं त्याला, खांद्यावर, खांद्यावर बसायचं, खांद्यावर.
काय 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 पाहिजे? काय काय पाहिजे?
एवढं प्रेम, किती प्रेम ते माणसाचं, प्राण्याचं, सॉरी.
बस बस बस. काय झालं? काय झालं तुला?
एकटाच खाल्ला होय म्हणताय, मला दिला नाही काय नाही. बाहेरले गारटा, हे स्वेटर पण भिजलाय जरा, त्यामुळं वाळला पाहिजे लगेच उद्यापर्यंत.
वा वा, पंखा सत्य बाहेर टाका, चालू असतो रातभर तुमचं, टाका तिकडं. आणि बंद केलं.
बर, बंद केलेलं असते काय? बर, यायला लागते.
गार लागतंय,
वय मी दडपून घेतोय, लय मजा येते झोपायला. अरे बापरे, आम्ही आळसच देतो इथं.
गोर लागतं आम्हाला, कसं करायचं, गोर लागतंय.
लय काळा टकडा. अरे बापरे, हा धरत
बसाय नको, बसाय नको सारखं. बस बस खाली, खाली बस. पाय आलाय तिकडं, पाय सगळा इकडून आलाय.
काळा टकिया.
जा बरं, बस इथं, जा बरं, चल जा तिकडं,
चला फिरतो जरा बाहेर आता.
जा तिकडं.
एक ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.